नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी डॉक्टर BP Wagh, अर्थशास्त्र शिक्षक, DS college Jalna, आपणा सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पुरवठा विश्लेषणाच्या संदर्भात चर्चा करत असताना अतिशय महत्त्वाचा असा पुरवठ्याचा नियम किंवा सिद्धांत याची चर्चा केली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, सिद्धांताचा पुढील टप्पा मानला जातो तो म्हणजे सिद्धांतकाराने सिद्धांतासाठी घेतलेली गृहीतके. आणि त्यामुळे विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पुरवठ्याच्या सिद्धांतासाठी डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी घेतलेली गृहीत परिस्थिती, ज्याला आपण नियमाची गृहीतके असे म्हणतो, तर या पुरवठ्याच्या नियमाची किंवा सिद्धांताची गृहीतके या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, पुरवठ्याच्या नियमाची गृहीतके बघत असताना या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे की कुठलाही अर्थशास्त्रीय सिद्धांत स्पष्ट करत असताना काही विशिष्ट अशा टप्प्यांमधून जावं लागतं, ज्यामध्ये पहिला टप्पा मानला जातो प्रस्तावना, त्याचबरोबर दुसरा टप्पा मानला जातो सिद्धांताचे विधान, ज्याला आपण सिद्धांताची मध्यवर्ती कल्पना असं म्हणतो, त्यानंतर सिद्धांताचे पत्रकाच्या आधारे स्पष्टीकरण आणि त्यानंतरचा टप्पा सिद्धांताचे आकृतीच्या सहाय्याने स्पष्टीकरण. अशा प्रकारे पुरवठ्याच्या नियमाचे पहिले चार टप्पे आपण मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये बघितलेली आहेत आणि आज आपण त्या समोरचा टप्पा म्हणून या सिद्धांतासाठी घेण्यात आलेल्या गृहीतकांची चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, पुरवठ्याच्या सिद्धांताची गृहीतके बघत असताना आपण मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये बघितलेलं आहे की पुरवठ्याचा नियम व्यक्त करत असताना डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी सुरुवातीलाच शब्दप्रयोग केलेला आहे की इतर परिस्थिती स्थिर असताना, म्हणजे पुरवठ्याचा नियम लागू होण्यासाठी इतर परिस्थिती स्थिर असली पाहिजे. मग जी काही विशिष्ट अशी परिस्थिती स्थिर असणं अपेक्षित आहे तरच सिद्धांत किंवा नियम लागू होतो. त्या परिस्थितीला आपण अर्थशास्त्रामध्ये गृहीतके असे म्हणतो. मग ह्या नियमासाठी डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांना अभिप्रेत असणारी गृहीतके किंवा गृहीत परिस्थिती त्याची चर्चा आज आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, प्रामुख्याने आपण बघितलेलं आहे की पुरवठ्याचा नियम हा वस्तूचा पुरवठा आणि वस्तूची किंमत या दोन घटकामध्ये असणारा समस्वरूपाचा संबंध दर्शवितो. म्हणजेच इतर परिस्थिती स्थिर असेल तर किंमत वाढल्यास पुरवठा वाढतो आणि किंमत कमी झाल्यास वस्तूचा पुरवठा कमी होतो. म्हणजे किंमत व पुरवठा या दोघांमध्ये समस्वरूपाचा संबंध असतो आणि हा समस्वरूपाचा संबंध म्हणजेच पुरवठ्याचा सिद्धांत आहे. तर हा नियम लागू होण्यासाठी, समस्वरूपाचा संबंध आढळून येण्यासाठी काही विशिष्ट अशी परिस्थिती स्थिर असणं आवश्यक आहे, ज्याला आपण नियमाची गृहीतके असं म्हणतो. तर या परिस्थितीचा म्हणजेच गृहीतकांचा अभ्यास आज आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, पुरवठ्याच्या नियमासाठी घेण्यात आलेल्या गृहीतकामध्ये पहिलं गृहीत आहे की स्थिर उत्पादन खर्च. म्हणजे पुरवठ्याचा नियम लागू व्हायचा असेल तर त्यासाठी या ठिकाणी वस्तूचा उत्पादन खर्च हा स्थिर असला पाहिजे, त्यामध्ये कुठलाही बदल होता कामा नये. म्हणजेच वस्तूच्या उत्पादनासाठी जो खर्च येतो त्याला आपण उत्पादन खर्च असं म्हणतो. हा उत्पादन खर्च बदलता कामा नये, तो स्थिर असला पाहिजे. पूर्वी एवढा उत्पादनाच्या खर्चामध्ये बदल झाला की त्याचा परिणाम या ठिकाणी उत्पादकाच्या नफ्यावर होतो आणि त्यामुळे अशा प्रसंगी किंमत बदलली तरी पुरवठ्यामध्ये प्रसंगी बदल होत नसतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी उत्पादनाचा खर्च स्थिर असला पाहिजे अशा प्रकारचं गृहीत घेण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, समजा उत्पादनाचा खर्च वाढला, पूर्वीपेक्षा जास्त झाला आणि उत्पादनाचा खर्च कुठल्याही कारणाने वाढू शकतो. मग ते वेतनाच्या दरामध्ये झालेली वाढ असेल, कच्च्या मालाच्या किमतीमध्ये झालेली वाढ असेल, अशा कुठल्याही कारणाने उत्पादन खर्च जेव्हा वाढतो तेव्हा नफा कमी होतो आणि त्यामुळे किंमत वाढली तरी देखील विक्रेता आपला पुरवठा वाढवण्याऐवजी कमी करतो. बघा, अशा प्रसंगी विक्रेता वाढलेल्या किमतीला सुद्धा पुरवठा कमी करतो, कारण उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे या ठिकाणी त्याचा नफा कमी होतो आणि परिणामस्वरूप वाढलेल्या किमतीला सुद्धा विक्रेता पुरवठा वाढवण्याऐवजी कमी करतो आणि म्हणून अशा प्रसंगी सिद्धांत लागू होत नाही. म्हणून तो लागू व्हायचा असेल तर उत्पादनाच्या खर्चामध्ये कुठलाही बदल होता कामा नये, म्हणजे तो वाढता कामा नये. जर उत्पादनाचा खर्च बदलला नाही तर निश्चितपणे किंमत वाढल्यावर पुरवठा वाढविला जातो, परंतु या ठिकाणी उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे किंमत वाढून सुद्धा विक्रेत्याने पुरवठा कमी केला, कारण त्याच्या नफ्यावर या ठिकाणी उत्पादन खर्चातील वाढीचा परिणाम झालेला आहे. त्यामुळे उत्पादन खर्च स्थिर असला पाहिजे. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी उत्पादनाचा खर्च कमी देखील होता कामा नये, कारण उत्पादन खर्च कमी झाल्यावर सुद्धा पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. उत्पादनाचा खर्च कमी झाला की त्याचा अर्थ विक्रेत्याचा किंवा उत्पादकाचा नफा वाढतो आणि त्यामुळे अशा प्रसंगी किंमत कमी होऊन सुद्धा विक्रेता आपला पुरवठा वाढवतो. बघा, कमी किमतीला सुद्धा पुरवठा वाढवला जातो, कारण उत्पादन खर्चात घट झाल्यामुळे नफा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि अशा प्रसंगी विक्रेता किंवा उत्पादक कमी किमतीला सुद्धा पुरवठ्यामध्ये वाढ करतो. म्हणजे या ठिकाणी उत्पादनाच्या खर्चात बदल झाला तर पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. कमी किमतीला सुद्धा पुरवठा वाढवला जातो किंवा किंमत वाढलेली असताना सुद्धा पुरवठा कमी केला जातो. त्यामुळे या ठिकाणी असं गृहीत घेण्यात आलं आहे की उत्पादनाच्या खर्चात कुठलाही बदल होता कामा नये, म्हणजे तो वाढताही कामा नये आणि घटताही कामा नये, तो पूर्वी एवढाच असला पाहिजे, स्थिर असला पाहिजे. विद्यार्थी मित्र हो, या नियमासाठी घेण्यात आलेलं पुढचं गृहीत आहे ते म्हणजे स्थिर उत्पादन तंत्र. अर्थात उत्पादनाच्या तंत्रामध्ये देखील कुठल्याही प्रकारचा बदल होता कामा नये अशाही प्रकारचे गृहीत या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. म्हणजे पूर्वी जे उत्पादन तंत्र वापरले जात असेल अगदी तेच उत्पादनाचं तंत्र या ठिकाणी वापरलं पाहिजे. उत्पादनाच्या तंत्रामध्ये म्हणजे स्टेट ऑफ टेक्नॉलॉजी असं आपण ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो त्यामध्ये देखील कुठलाही बदल होऊ नये, कारण उत्पादनाच्या तंत्रात बदल झाला आणि अतिशय चांगल्या दर्जाचं सुधारित आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा तंत्र वापरलं, जसे की या ठिकाणी आपण बघतो आहोत की कापड उत्पादनाचं अत्यंत आधुनिक व सुधारित तंत्र, या सुधारित तंत्रज्ञानामुळे, सुधारित तंत्रामुळे उत्पादन या ठिकाणी काय होणार आहे, मोठ्या प्रमाणात उत्पादन होते आणि मोठ्या प्रमाणात उत्पादन होऊन त्याचबरोबर या ठिकाणी नफ्यावर सुद्धा त्याचा परिणाम होतो आणि अशा प्रसंगी सुधारित उत्पादन तंत्रामुळे नफा क्षमता वाढते, बरोबर उत्पादनही प्रचंड प्रमाणात होते आणि त्या प्रसंगी विक्रेता किंवा उत्पादक कमी किमतीला सुद्धा मोठ्या प्रमाणात पुरवठा वाढवू शकतो, म्हणजे पुरवठा वाढतो अगदी किंमत कमी होऊन सुद्धा. सुधारित उत्पादनाच्या तंत्रामुळे प्रचंड प्रमाणात उत्पादन होतं आणि प्रचंड प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे अशा प्रसंगी कमीला सुद्धा मोठ्या प्रमाणात पुरवठा वाढवला जातो आणि म्हणून उत्पादनाच्या तंत्रामध्ये देखील कुठल्याही प्रकारचा बदल होता कामा नये. उत्पादनाचं तंत्र पूर्वीसारखंच असलं पाहिजे, कारण सुधारित उत्पादन तंत्राचा परिणाम असा होतो की प्रचंड प्रमाणात उत्पादन होतं आणि प्रचंड प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे या ठिकाणी उत्पादक किंवा विक्रेता कमी किमतीला सुद्धा पुरवठा वाढवतो किंवा जास्त करतो, म्हणजे या ठिकाणी पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. त्यामुळे पुरवठ्याचा नियम लागू व्हायचा असेल तर उत्पादनाचं तंत्र देखील बदलता कामा नये, ते पूर्वीसारखंच असलं पाहिजे, स्थिर असलं पाहिजे, अशाही प्रकारचं गृहीत या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे, तरच नियम लागू होतो. पुरवठ्याचा नियम लागू व्हायचा असेल तर पुढचं गृहीत घेतलेलं आहे की हवामानाच्या स्थितीत बदल होता कामा नये.
देशामध्ये असणाऱ्या हवामानाच्या स्थितीमध्ये देखील कुठल्याही प्रकारचा बदल होता कामा नये अशाही प्रकारचं गृहीत या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. म्हणजे हवामानाची स्थिती पूर्वीसारखीच असली पाहिजे, तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होता कामा नये. कारण हवामानाच्या स्थितीमध्ये परिवर्तन झालं की त्याचा परिणाम पुरवठ्याच्या नियमावर होतो, ते आपण बघणार आहोत. कारण पुरवठ्याचा नियम अशा प्रसंगी लागू होत नाही. तर विद्यार्थी मित्र हो, समजा देशामध्ये प्रचंड असा दुष्काळ असेल, पर्जन्यवृष्टी अजिबात झालेली नसेल आणि अशा प्रकारचा दुष्काळ जेव्हा असतो याला आपण नैसर्गिक आपत्ती सुद्धा असं म्हणू शकतो. या प्रचंड असा दुष्काळ असताना विद्यार्थी मित्र हो, या प्रसंगी वस्तूची किंमत वाढली तरी काय, प्रचंड असा दुष्काळ असताना शेतमालाचं उत्पादन होणार नाही आणि अशा प्रसंगी गव्हाची किंमत कितीही वाढली तरी विक्रेता पुरवठा वाढवू शकतो का? नाही वाढवू शकत, कारण या ठिकाणी नैसर्गिक परिस्थिती प्रतिकूल झालेली आहे. त्याचबरोबर आपण उदाहरण घेऊ शकतो की जेव्हा प्रचंड असा महापूर आलेला असेल, प्रचंड प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाली असेल, तेव्हा अशा प्रसंगी महापुराच्या प्रसंगी सुद्धा शेतमाल पूर्ण वाहून जातो आणि त्या प्रसंगी शेतीमध्ये अत्यल्प प्रमाणात उत्पादन होतं किंवा होत नाही. मग तो दुष्काळ असेल, कोरडा किंवा प्रचंड प्रमाणात झालेला महापूर असेल, अशा प्रकारचा बदल नैसर्गिक परिस्थितीमध्ये जेव्हा होतो तेव्हा पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. कारण अशा प्रसंगी शेतमालाच्या किमती कितीही वाढल्या तरी देखील या नैसर्गिक आपत्तीमुळे पुरवठा वाढवणे शक्य नसते, म्हणजे किंमत वाढून सुद्धा पुरवठा स्थिर असतो आणि त्या ठिकाणी पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. म्हणून नैसर्गिक आपत्ती येता कामा नये, दुष्काळ देखील येता कामा नये, नैसर्गिक परिस्थिती, हवामान अगदी पूर्वी जसं आहे तेव्हाच पुरवठ्याचा नियम लागू होतो आणि म्हणून हवामानाच्या स्थितीत कुठलाही बदल होता कामा नये अशाही प्रकारचं गृहीत घेण्यात आलेलं आहे. हवामानाची स्थिती बदलली नाही तरच नियम लागू होतो, कारण अशा प्रकारे जेव्हा दुष्काळ किंवा महापुराचा प्रसंग असतो किंवा हवामानाची स्थिती बदलते, नैसर्गिक परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होतात, दुष्काळजन्य परिस्थिती किंवा प्रचंड अशा महापुराची परिस्थिती असते, तेव्हा किंमत वाढली तरी देखील वस्तूचा पुरवठा वाढवणे अशक्य असते, म्हणजे पुरवठा कमी होतो, कारण उत्पादनच कमी होतं. अशा प्रकारे पुरवठ्याचा नियम लागू व्हायचा असेल तर हवामानाच्या स्थितीमध्ये कुठलाही बदल होता अशाही प्रकारचं गृहीत घेण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्र हो, पुरवठ्याचा नियम यासाठी घेतलेलं पुढचं सरकारी धोरणात बदल होता कामा नये. तर विद्यार्थी मित्र हो, सरकारच्या धोरणामध्ये देखील या दरम्यान कुठलाही बदल होता कामा नये अशाही प्रकारचं गृहीत घेण्यात आलेलं आहे. कारण <coughs> सरकारच्या धोरणामध्ये झालेल्या बदलाचा परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होत असतो आणि उत्पादनावर व पर्यायाने पुरवठ्यावर देखील सरकारी धोरणामध्ये होणाऱ्या बदलाचा प्रभाव पडत असतो. म्हणून सरकारच्या धोरणामध्ये सरकारचं व्यापारविषयक धोरण असेल, करविषयक धोरण असेल, त्याचबरोबर अनुदानविषयक धोरण असेल, अशा कुठल्याही धोरणात बदल होता कामा नये अशाही प्रकारचं गृहीत घेतलेलं आहे. कारण सरकारचं धोरण जेव्हा बदलतं तेव्हा त्याचा पुरवठ्यावर परिणाम होतो. समजा सरकारचं धोरण मग ते व्यापारविषयक असो, करविषयक असो किंवा अनुदानविषयक असो, ते अत्यंत अनुकूल असेल, उदार स्वरूपाचं असेल, उत्पादन क्षेत्राला चालना देणारं असेल, तर अशा अनुकूल व उदार धोरणामुळे प्रचंड प्रमाणात उत्पादन होतं आणि प्रचंड प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे अशा प्रसंगी कमी किमतीला सुद्धा पुरवठा वाढू शकतो. काय? अशा प्रसंगी कमी किमतीला सुद्धा पुरवठा वाढू शकतो आणि त्याचं कारण असतं सरकारी धोरणातील अनुकूल स्वरूपाचा बदल. या उलट सरकारी धोरणामध्ये प्रतिकूल बदल झाल्यावर सुद्धा पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. सरकारी धोरणामध्ये प्रतिकूल बदल झाला म्हणजे जर सरकारचं धोरण उत्पादन क्षेत्राच्या दृष्टीने अतिशय प्रतिकूल असेल, जाचक असेल, कडक असेल, म्हणजे सरकारने पूर्ण सवलती बंद केल्या असेल, कराचे दर प्रचंड प्रमाणात वाढवले असतील, एकंदरीत व्यापारविषयक धोरण बदललं असेल आणि प्रतिकूल व कडक जाचक स्वरूपाचं धोरण जेव्हा सरकारकडून स्वीकारलं जातं तेव्हा उत्पादन कमी होईल. उत्पादन कमी झालं की अशा प्रसंगी जास्त किंमत असली तरी देखील पुरवठा वाढवता येईल का? नाही. म्हणजे किंमत वाढून सुद्धा पुरवठा वाढणार नाही, तो कमी होईल. आणि म्हणून धोरण प्रतिकूल देखील होता कामा नये. सरकारच्या धोरणामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होऊ नये, मग ते करविषयक धोरण असो, व्यापारविषयक धोरण असो, अर्थसहाय्याच्या संदर्भातलं धोरण असो किंवा औद्योगिक धोरण असो, सरकारचे सर्व धोरणे पूर्वीसारखीच असावी तरच पुरवठ्याचा नियम लागू होतो. सरकारच्या धोरणात बदल झाला तर पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. ही बाब या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. आणि म्हणून अशाही प्रकारचं गृहीत घेतलेलं आहे की सरकारी धोरणात कुठलाही बदल होता कामा नये. आणि काळात तर शासनाने अतिशय चांगली धोरणं स्वीकारलेली आहे. स्टार्टअप इंडिया असेल, स्टँडअप इंडिया असेल, यासारख्या सहाय्यकारी धोरणामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादन झालेलं आहे आणि त्यामुळे नवनवीन उद्योजकसुद्धा निर्माण होत आहेत. नवनवीन उद्योजक निर्माण झाल्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात उत्पादन होऊन कमी किमतीला सुद्धा पुरवठा वाढतो आहे आणि त्यामागे अनुकूल व उदार धोरण हे कारण आहे. म्हणजेच पुरवठ्याचा नियम लागू व्हायचा असेल तर सरकारच्या धोरणामध्ये कुठलाही बदल होता कामा नये, ते पूर्वीसारखंच असावं, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होता कामा नये, अशाही प्रकारचं गृहीत या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, पुरवठ्याच्या नियमासाठी घेतलेलं हे देखील गृहीत महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं गृहीत आहे वाहतूक खर्च स्थिर असला पाहिजे. वाहतुकीसाठी येणारा खर्च याला आपण म्हणतो वाहतूक खर्च. मालाची वाहतूक, मग तो कच्चा माल असो अथवा अंतिम तयार झालेली वस्तू असो, त्यासाठी जो खर्च येतो वाहतुकीकरिता त्याला आपण वाहतूक खर्च म्हणतो. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल नेण्यासाठी येणारा हा खर्च असतो. हा वाहतूक खर्च देखील स्थिर असला पाहिजे, पूर्वी एवढाच असला पाहिजे, त्यामध्ये कुठलाही बदल होता कामा नये, अशाही प्रकारचं गृहीत घेण्यात आलेलं आहे. कारण वाहतूक खर्चामध्ये बदल झाला की त्याचा उत्पादकाच्या नफा क्षमतेवर परिणाम होतो आणि त्यामुळे पुरवठ्याचा प्रभावित होण्याची शक्यता असते. म्हणून वाहतुकीचा खर्च देखील एवढाच असला पाहिजे, त्यामध्ये बदल होता कामा नये. जर अत्यंत आधुनिक स्वरूपाची वाहतुकीची साधने देशामध्ये उपलब्ध झाली असतील किंवा रेल्वेचे जाळे प्रचंड प्रमाणात विस्तारले असतील, संपूर्ण देशभर जेव्हा रेल्वेचं जाळं पसरतं, देशाच्या प्रत्येक शहरामध्ये किंवा ग्रामीण भागापर्यंत जेव्हा रेल्वेची सुविधा पुरवली जाते, त्या खर्चामध्ये वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते, बाजारापर्यंत पोहोचू शकते. म्हणजे वाहतुकीचा खर्च कमी झाला की निश्चितपणे उत्पादकाचा नफा वाढेल आणि त्या प्रसंगी कमी किमतीला सुद्धा तो जास्त पुरवठा करू शकतो. कारण वाहतूक खर्चात झालेल्या घटीमुळे, वाहतूक खर्च कमी झाल्यामुळे आता या प्रसंगी त्याचा नफा वाढलेला असतो आणि त्यामुळे कमी किमतीला सुद्धा तो पुरवठा वाढवू शकतो. अगदी रेल्वेच्या जाळ्याचं जसं उदाहरण आहे, तशाच पद्धतीने अलीकडच्या काळामध्ये आपण मोठ्या प्रमाणात केलेल्या वैज्ञानिक क्षेत्रातील क्रांतीमुळे अलीकडच्या काळात विमानासारखी सुविधासुद्धा आलेली आहे. आणि विमानासारखी सुविधा जेव्हा देशात संपूर्ण राज्यांमध्ये किंवा संपूर्ण शहरापर्यंत पोहोचवली जाते आणि एकंदरीत अशा प्रकारच्या प्रगत स्वरूपाच्या आधुनिक स्वरूपाच्या वाहतुकीच्या साधनांची उपलब्धता झाल्यामुळे जर वाहतूक खर्च कमी होत असेल आणि या वाहतूक खर्चातील घटीमुळे आता या ठिकाणी निश्चितपणे उत्पादकाचा किंवा विक्रेत्याचा जो नफा आहे तो नफा वाहतूक खर्च कमी झाल्यामुळे वाढलेला असतो. आणि अशा प्रसंगी विक्रेता किंवा उत्पादक किंमत कमी असेल तरीसुद्धा.
झाली तरी सुद्धा यासारख्या प्रगत वाहतुकीच्या साधनामुळे, वाहतूक खर्चात झालेल्या घटीमुळे कमी किमतीला सुद्धा आता विक्रेता अधिक पुरवठा करायस तयार होतो. म्हणजे पुरवठा वाढतो कमी किंमत होऊन सुद्धा. पुरवठ्याचा नियम लागू झाला का? नाही. आणि त्यामागचं कारण आहे वाहतुकीच्या खर्चात झालेला बदल, वाहतुकीच्या खर्चात झालेली घट. म्हणून लागू व्हायचा असेल, नियम लागू व्हायचा असेल तर वाहतूक खर्च देखील पूर्वीसारखाच पाहिजे, म्हणजे तो स्थिर असला पाहिजे, त्यामध्ये कुठलाही बदल होता कामा नये, अशाही प्रकारचं गृहीत घेण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, स्थिर वाहतूक खर्च हे देखील महत्त्वाचं गृहीत आहे. त्याचबरोबर पुरवठ्याच्या नियमासाठी पुढचं गृहीत घेतलेलं आहे की इतर वस्तूंच्या किमती स्थिर असल्या पाहिजे. पुरवठ्याचा नियम लागू व्हायचा असेल तर इतर वस्तूंच्या किमती देखील स्थिर असल्या पाहिजे, त्यामध्ये कुठलाही बदल होता कामा नये. मग इतर वस्तूच्या किमतीमध्ये बदल झाला तर त्या प्रसंगी पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. विद्यार्थी मित्र हो, आपण या ठिकाणी अतिशय सहज आणि सोपं उदाहरण घेऊया, ते म्हणजे कांदा आणि गहू या एकमेकाशी निगडीत असणाऱ्या वस्तू आपण त्यांना इतर वस्तू म्हणून या ठिकाणी बघूया. आता गव्हाच्या दृष्टीने कांदा ही इतर वस्तू आहे असं आपण समजूया. काय? गव्हाच्या दृष्टीने कांदा ही इतर किंवा संबंधित वस्तू आहे असं आपण गृहीत धरू. जेव्हा गव्हाची किंमत कमी होते तर आपल्या पुरवठ्याच्या नियमानुसार पुरवठा काय झाला पाहिजे? पुरवठ्याच्या नियमानुसार गव्हाची किंमत कमी झाली असता गव्हाचा पुरवठा कमी झाला पाहिजे. परंतु या दरम्यान जी इतर वस्तू आहे, आपण कांदा असं म्हणूया तिला, तिची किंमत त्यापेक्षा जास्त प्रमाणात कमी झाली, प्रचंड प्रमाणात किंमत कांद्याची कमी झाली, गव्हाच्या तुलनेत खूप जास्त कमी झाली. तर अशा प्रसंगी कांद्याचे उत्पादक सुद्धा गहू उत्पादन करतील आणि त्यामुळे गव्हाच्या कमी किमतीला सुद्धा गव्हाचा पुरवठा वाढेल. म्हणजे गव्हाच्या संदर्भात पुरवठ्याचा नियम लागू झाला का? नाही. आणि त्याचं कारण आहे इतर वस्तू अर्थात कांद्याच्या किमतीत प्रचंड प्रमाणात झालेली घट. कारण असं जेव्हा होतं, जेव्हा इतर वस्तूच्या किमती मोठ्या प्रमाणात घटतात तेव्हा इतर वस्तूचं उत्पादन करणारे उत्पादक या वस्तूच्या उत्पादनाकडे वळतात आणि त्यामुळे कमी किमतीला सुद्धा आपल्या वस्तूचा पुरवठा या ठिकाणी वाढल्याचे दिसून येते. म्हणून इतर वस्तूंच्या किमती कमी होता कामा नये, बदलता कामा नये. या ठिकाणी कांद्याला आपण इतर वस्तू संबोधलेलं आहे. अगदी तशाच पद्धतीने या उलट विचार करूया. समजा कांद्याच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढलेल्या असतील, मोठ्या प्रमाणात वाढल्या असतील आणि याच दरम्यान गव्हाच्या किमतीमध्ये देखील थोडीफार वाढ झाली असेल तर अशा प्रसंगी गव्हाची किंमत वाढली पण गव्हापेक्षा कांद्याची किंमत, ज्याला आपण इतर वस्तू म्हणत आहोत, मोठ्या प्रमाणात वाढली असेल तर अशा प्रसंगी काय होणार? जे शेतकरी गव्हाचं उत्पादन घेतात ते आता गव्हाऐवजी कांदा उत्पादन घेणे पसंत करतील आणि परिणामतः.
वाढली तरी गव्हाचा पुरवठा कमी होईल, म्हणजे गव्हाच्या संदर्भात पुरवठ्याचा नियम लागू झालेला नाही. आणि त्याचं कारण आहे इतर वस्तू अर्थात कांद्याच्या किमतीत झालेली भरघोस वाढ. म्हणून इतर वस्तूंच्या किमती देखील बदलता कामा नये, कारण की त्याचं या ठिकाणी विचारात घेतलेल्या वस्तूच्या संदर्भात पुरवठा आणि किंमत हा जो नियम आहे, किंमत वाढली की पुरवठा वाढणे किंवा किंमत कमी झाली की पुरवठा कमी होणे, हा पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. त्यामुळे इतर वस्तूंच्या किमती कशा असल्या पाहिजे? स्थिर असल्या पाहिजे. या दरम्यान कांद्याची किंमत वाढताही कामा नये, या दरम्यान कांदा या इतर वस्तूची किंमत कमीसुद्धा होता कामा नये, निश्चितपणे पुरवठ्याचा नियम लागू होईल. म्हणून या ठिकाणी इतर वस्तूंच्या किमती स्थिर असल्या पाहिजे अशाही प्रकारचं गृहीत घेतलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पुढचं गृहीत ते म्हणजे भविष्यकालीन किमतीचा अंदाज नाही. म्हणजे विक्रेत्याला किंवा उत्पादकाला भविष्यकालीन किमतीचा अंदाज येता कामा नये अशाही प्रकारचं एक गृहीत घेतलेलं आहे. कारण जेव्हा विक्रेत्याला किंवा उत्पादकाला भविष्यात म्हणजे येणाऱ्या काळात, भविष्यात म्हणजे येणाऱ्या काळात वस्तूची किंमत कशा प्रकारे बदलेल असा भविष्यकालीन किमतीचा अंदाज जेव्हा येतो त्या प्रसंगी मात्र वर्तमान काळात पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. तर आपण उदाहरण घेऊया. कुठल्याही विक्रेत्याचा उद्देश महत्तम नफा असतो. समजा त्याला जर असा अंदाज आला असेल की भविष्यात म्हणजे येणाऱ्या 8 दिवसानंतर वस्तूची किंमत प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. बघा, विक्रेत्याचा उद्देश नफा महत्तमीकरण असतो आणि जेव्हा त्याला असं लक्षात येईल किंवा त्याचा असा अंदाज असेल की येणाऱ्या 8 दिवसानंतर आपल्या वस्तूची किंमत 4 पट वाढणार आहे, अशा प्रसंगी वर्तमान काळात किंमत थोडीफार वाढली तरीसुद्धा तो बाजारामध्ये पुरवठा वाढवत नाही. कारण तो आता विचार करतो की आपण 8 दिवसानंतर वस्तू विकूया, म्हणजे वर्तमान काळात किंमत वाढून सुद्धा वस्तूचा पुरवठा काय झाला, कमी झाला. कारण आहे विक्रेत्यांना काढलेला भविष्यकालीन किंमत विषयक अंदाज. आणि जेव्हा भविष्यात किंमत वाढेल असा अंदाज विक्रेता बांधतो किंवा तशा प्रकारचा त्याचा अंदाज असतो तेव्हा वर्तमान काळात किंमत वाढून सुद्धा पुरवठा कमी होतो, पुरवठ्याचा नियम लागू होत नाही. म्हणून विक्रेत्याला भविष्यकालीन किंमत विषयक अंदाज येता कामा नये. अगदी तशाच पद्धतीने या उलट विचार करूया. समजा विक्रेत्याने असेल की भविष्यात वस्तूची किंमत खूप कमी होणार आहे किंवा मंदीसारखी परिस्थिती येऊन आज जो पेन आपण 10 रुपयाला विकतो तो येणाऱ्या 8 दिवसानंतर 2 रुपयाला विकावा लागेल, असा जेव्हा विक्रेत्याचा अंदाज असेल, भविष्यात किमती प्रचंड प्रमाणात उतरतील असा जेव्हा त्याचा अंदाज असेल, त्या प्रसंगी मात्र नुकसान होऊ नये ही भावना ठेवून विक्रेता वर्तमान काळात किंमत कमी होऊन सुद्धा म्हणजे 10 रुपयावरून पेनची किंमत समजा 8 रुपयेपर्यंत कमी झाली तरीसुद्धा तो आपला पुरवठा काय करतो? बाजारामध्ये वाढवतो. कारण त्यांना अंदाज काढलेला असतो की 8 दिवसानंतर आपल्या या पेनची किंमत 2 रुपये होईल, म्हणजे प्रचंड कमी होईल. अशा प्रकारचा जेव्हा विक्रेत्याचा अंदाज असतो की भविष्यात किंमत मोठ्या प्रमाणात कमी होईल, तेव्हा मात्र वर्तमान काळात किंमत कमी झाली तरी देखील पुरवठा वाढवला जातो नुकसान आपलं टाळण्यासाठी. आणि म्हणून विक्रेत्याचा भविष्यकालीन किंमतविषयक अंदाज हा त्याला येता कामा नये अशा प्रकारचं गृहीत या ठिकाणी घेतलेलं आहे. कारण कुठलाही विक्रेता वर्तमान काळातला पुरवठा हा त्याच्या भविष्यकालीन किंमतविषयक अंदाजावर ठरवत असतो आणि त्यामुळे विक्रेत्याला भविष्यात म्हणजे येणाऱ्या काळात वस्तूची किंमत कशी बदलेल याचा कुठलाही अंदाज येता कामा नये अशाही प्रकारचं गृहीत घेतलेलं आहे. भविष्यकालीन किमतीचा अंदाज नाही. तर विद्यार्थी मित्र हो, अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी पुरवठ्याच्या नियमासाठी किंवा सिद्धांतासाठी घेण्यात आलेल्या गृहीतकांची सविस्तर चर्चा केली आहे. एकानंतर एक या क्रमाने अतिशय व्यवस्थित आपण ते बघितलेले आहे. निश्चितपणे आपणाला समजले असतील अशा प्रकारचा एकंदरीत विश्वास या ठिकाणी मला आहे आणि त्यामुळे आपण आज आपल्या व्हिडिओ लेक्चरला या ठिकाणी पूर्णविराम देऊया. धन्यवाद.